हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
नवी मुंबईची जनता, नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे. गेले तीन वेळा त्यांनी मला निवडून येण्याची संधी दिली. अटीतटीचा सामना असताना ते माझ्या पाठीमागे ठामपणे इथली जनता जी उभी राहिली, त्यावेळी सर्वप्रथम मी इथल्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला, माझ्या कामाला समजून घेण्याचा प्रयत्न केला. दुसरं, माझी पार्टी भारतीय जनता पार्टी, देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबजी, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र गरजजी, आमचे सगळे मोर्चाचे अध्यक्ष, आमचे महिला अध्यक्ष, युवा अध्यक्ष, सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली, ते सगळे जणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे, त्यांच्या कामामुळे मी आज हे इथे बघितलेले आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे मला एक्क्याण्णव हजाराच्या वर मतदान झालेलं आहे. पहिले मला कमी होतं, एटी नाईन होतं, चार हजारांनी मतदान इथे वाढलेलं आहे माझं. म्हणजे जरी मला विजयाला कमी मतं मिळाली तरी चार हजार मतं ही भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेली आहेत. हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जातं. ते कार्यकर्ते रात्रंदिवस गलीगलीत फिरून प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते. कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही आहोत. कार्यकर्ता नसेल तर नेता बनू शकत नाही. त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो. आणि आज तुम्ही बघितलं मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता आज एवढे कार्यकर्ते इथे समर्थनात जमलेले आहात.
काही तुमच्या स्थानिक भूमिपुत्र सुद्धा तुमच्यासोबत उभा राहिला खूप भारभक्कमपणे, यांच्याविषयी त्यांचा कसे आभार मानतात?
नाही, भूमिपुत्रामध्ये तर रामचंद्रजी गरज भूमिपुत्रच आहेत ना. आमचे भूमिपुत्र आणि आपली जनता, म्हणजे मी ते कोणाला जातीवाद करत नाही, सर्वच लोक. त्यात भूमिपुत्र आले, बाहेरून आले लोक आली, स्थानिक लोक आले, सगळ्याच लोकांनी मला मदत केली. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभारी आहे, प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे. सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं. अटीतटीचा सामना होता, आपल्याला माहितीये, बरेच लोकांना धमकावलं गेलं, प्रायव्हेट फोनवरून धमक्या आल्या लोकांना, बूथवर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली, बोगस झालं, पैशाचा पूर आला. सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे डगमगले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय आहे माझा.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.